क्रिकेट जगताला हादरवून टाकणारी ती घटना. 25 नोव्हेंबर 2014, ऑस्ट्रेलियाचा शेफिल्ड शिल्ड सामन्यात घडलेला एक काळा दिवस. ऑस्ट्रेलियाचा प्रतिभावान डावखुरा फलंदाज फिल ह्युजेस बॅटिंग करत असताना गतिमान गोलंदाज शॉन ॲबटचा एक बाउन्सर सरळ मानेवर जाऊन लागला. तो एक साधी डिलिव्हरी वाटला होता, पण त्यानंतर जे घडलं ते संपूर्ण क्रिकेट विश्वानं कधीच विसरलं नाही. फिल ह्युजेस लगेच मैदानावर कोसळले. वैद्यकीय टीमने तातडीने मदत केली, त्यांना हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं. पण 2 दिवस झुंज देऊन 27 नोव्हेंबरला या तरुण खेळाडूचं निधन झालं. केवळ 25 वर्षाचं वय आणि अजूनही उज्ज्वल कारकीर्द समोर असताना क्रिकेटने आपला एक होनहार तारा गमावला. या घटनेनंतर जगभरातील खेळाडूंनी शोक व्यक्त केला. प्रत्येक क्रिकेट मैदानावर काही काळासाठी शांतता झाली आणि या घटनेनंतर क्रिकेटमधील सेफ्टी गिअर आणि हेल्मेट डिझाईनमध्ये मोठं बदल घडवण्यात आलं. Forever 360 Not Out हीच होती त्या स्कोअरबोर्डवरील शेवटची ओळ, जी आजही आपल्या प्रत्येक क्रिकेट प्रेमींच्या मनात जिवंत आहे. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी News Network 360ला फॉलो करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.